बुलेटिनच्या सुरुवातीला गुन्हेगारी विश्वातल्या सगळ्या महत्त्वाच्या आणि मोठ्या बातम्या पाहूयात. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी एक मोठी बातमी हाती येते. न्यायालयीन चौकशी समितीनं अहवाल हायकोर्टात सादर केलाय. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला पोलीसच जबाबदार असल्याचं चौकशी समितीनं म्हटलंय. तसंच पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचा उल्लेख चौकशी समितीनं केलेला आहे. भाग्यश्री प्रधान या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देतील. भाग्यश्री, न्यायालयीन चौकशी समितीनं हा संशय व्यक्त केलेला आहे. हा संशय व्यक्त करत असताना कोणकोणत्या बाबी त्यामध्ये नमूद करण्यात आल्या?
नक्कीच यामध्ये आधी जर बघितलं होतं आपण तर आधीच न्यायमूर्ती रेवती डेरे आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील या सगळ्या गोष्टींवर संशय व्यक्त केलेला होता. ज्या आधीचे जे खटले चालले त्यामध्ये देखील त्यांनी विविध पद्धतीने चौकशी पोलिसांना प्रश्न विचारलेले होते, पोलिसांकडे चौकशी केली होती. यावेळी पोलिसांना काही फारशी समाधानकारक उत्तरं देता आली नव्हती. यावेळी देखील त्यांनी विचारलं होतं की तुम्ही तिथे त्याला का घेऊन जात होतात, एवढं बळ आवश्यक होतं का, आणि त्याच पद्धतीने गोळी कशी काय चालली आणि जर गोळी चालली तर त्याचे फॉरेन्सिक ठसे तुम्ही घेतले का. यावेळी पोलिसांनी देखील त्यांना उत्तरं दिलेली होती की पाण्याची बाटली त्यांनी मागितली आणि पाणी पिण्याचं नाटक करून त्यांनी आमची पिस्तूल जी आहे ती खेचून घेतली होती. मग त्यावेळी देखील न्यायमूर्ती रेवती डेरे यांनी प्रश्न विचारला होता की पाण्याची बाटली जर मागितली तर पाण्याची बाटली कुठे आहे, त्या पाण्याच्या बाटलीवरचे जे काही ठसे आहेत ते तुम्ही गोळा केलेले आहेत का, असे विविध प्र प्रश्नांचे जे भडीमार होते ते न्यायमूर्तींकडनं पोलिसांना झालेले होते. त्यानंतर पोलिसांकडनं समाधानकारक उत्तर न्यायमूर्तींना मिळालेली नव्हती. त्यावेळेला त्यांनी एक या संदर्भात अहवाल समिती स्थापन करा असे आदेश दिले होते. त्यानुसार अहवाल समिती स्थापन केली, या समितीने सगळी चौकशी केली आणि आज तो अहवाल जो आहे तो सादर करण्यात आलेला आहे. या अहवालात देखील असंच म्हटलेलं आहे की हा जो मृत्यू झालेला आहे तो संशयास्पद एन्काउंटर जो झालेला आहे अक्षय शिंदेचा हा अत्यंत संशयास्पद असा एन्काउंटर आहे. यामध्ये फॉरेन्सिक जे ठसे असतात, हाताचे जे ठसे घेणं अपेक्षित होतं ते घेतलेले नाहीत. मग पाण्याची बाटली असो किंवा पिस्तूल असो, या दोन्हीवरचे पा ठसे घेतलेले नाहीत. त्याचबरोबर त्याला जिथे घेऊन जात होते त्याला घेऊन जाण्यासाठी एवढं बळ पोलिसांचं आवश्यक होतं का, असा प्रश्न देखील अहवालात विचारण्यात आलेला आहे. आता सध्या पोलिसांचं जे त्यावेळेला जे पथक अक्षय शिंदेला घेऊन जात होतं त्या पथकावरच पूर्ण फौजदारी खटला चालणार असल्याची माहिती समोर येते. यामध्ये संजय शिंदे पी आय असतील किंवा निलेश मोरे उपनिरीक्षक, हरीश तावडे आणि अभिजित मोरे अशी नावं पुढे येतात आणि हे टोटल पाच जण आहेत, एकूण सगळे मिळून हे पाच जण आहेत आणि त्यातला एक जो आहे तो गाडीचा ड्रायव्हर आहे, जो गाडी चालवत होता त्यावेळी तो आहे. मात्र ह्या सगळ्यांवर आता फौजदारी खटला जो आहे तो चालवण्यात येणार आहे. या संदर्भातला अहवाल जो आहे तो वकिलांपर्यंत, जे अक्षयचे वकील आहेत अमित कटार नवरे, त्यांच्यापर्यंत अजून आलेला नाहीये. तीन वाजता हा अहवाल जो आहे तो अक्षयच्या वकिलांना कोर्टाकडनं सादर करण्यात येणार आहे.
निश्चित
त्याचबरोबर जी अहवालाची पुढची जी गोष्ट पुढची जी सुनावणी आहे ती पुढच्या दोन आठवड्यांनी ही सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता नेमकं अक्षय अहवालात काय आणखीन मुद्दे नमूद केलेले आहेत ते बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. ऋतुजा.
निश्चित आणि त्यामुळे एन्काउंटरच्या या घटनेमध्ये कुठेतरी मिसिंग लिंक आहेत आणि त्या संदर्भातच हे प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत असं एकंदरीतच पाहायला मिळतंय. भाग्यश्री, धन्यवाद.